Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. आज आपण मिरी piper nigrum या वेलाची माहिती घेणार आहोत. vasco da gama मिरीच्या शोधात भारतामध्ये आला. युरोपियन देशांमध्ये मांसाहारी पदार्थ चविष्ट बनवायला, शिवाय तो टिकवायला मिरीचा खूप उपयोग केला जात. मिरीला त्या काळी सोन्याचा भाव होता. संस्कृतमध्ये मिरीला मरीच असं म्हणतात, म्हणजे गरम, तिखट असते म्हणून. मिरीचा वेल हा आपल्या टेरेस गार्डनसाठी, बाल्कनीसाठी, घराच्या बागेसाठी खूप सुंदर वेल आहे आणि तो मस्ट हॅवच आहे. कारण काय, हा वेल आहे तो खूप असा पसरत जात नाही. आपण बुशी त्याचं हॅबिट असं कंट्रोल करू शकतो. तुम्ही पाहिला असेल मिरीचा वेल, आपण केरळमध्ये गेलो किंवा इथे पण घराच्या बागेमध्ये असतात बऱ्याच जणांच्या, आणि ते नारळाच्या झाडावर चढलेले असतात, सुपारीच्या झाडावर बघितलेले असतील, फणसाच्या झाडावर पण चढवतात. पण आपल्याला चढवायची गरज पडत नाही आपल्या गार्डनमध्ये. आपण तो कट करून असं माझ्याकडे जसं आहे असं मी त्याला असं कंट्रोल्ड त्याची वाढ ठेवलेली आहे आणि हा लिमिट करू शकतो आपण. मिरीमध्ये खूप वेगळे वेगळे प्रकार असतात. काहींची पानं, ह्याची पानं गोलाकार आहेत, ह्या मिरीची अशी पसरट गोलाकार आहे हा. काही मिरीची व्हरायटीजची पानं लांब असतात आणि खूप व्हरायटीज आढळतात. तुम्ही केरळमध्ये गेले तर तिथे अगदी वेगळ्या वेगळ्या जाती डेव्हलप केलेल्या आहेत, वेगळ्या वेगळ्या वातावरणाशी सूट होतील अशा. म्हणजे जिथे खडकाळ जमीन आहे, जिथे पाणी कमी आहे, त्याच्यासाठी वेगळी व्हरायटी. पण म्हणून आपण मिरीचं झाड जेव्हा आणतो तेव्हा चांगल्या नर्सरीमधून घेऊन यायचं. मिरीची फळं लागायला 3 वर्ष लागतात मिनिमम. काळ्या मिरीच्या वेलाचं प्रपोगेशन म्हणजे नवीन झाड बनवण्यासाठी पण खूप सोपं आहे. साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये आपण कटिंग घेऊन लावलं तर खूप छान येतं, पटापटा येतं ते. हे असे जिथे अशी मुळं दिसतात ह्या फांदीला, आता इथे मुळं आहेत असे हे नोड्सच्या जवळ, तर अशी फांदी घेतली आपण, एक 30 सेंटीमीटर वगैरे फांदी घेतली आणि ती एवढी अशी लावली, ही फांदी कट करून ह्या नोडच्या खाली कट करायचं आणि वर 30 सेंटीमीटर घेऊन नोडच्या दुसऱ्या कट करायचं आणि ही फांदी लावली मातीमध्ये तरी खूप इझिली नवीन वेल आपला तयार होतो आणि मग 3 वर्षांनी साधारण आपल्याला परत फळं मिळायला लागतात. त्यामुळे हा मिरीचा वेल अगदी मस्ट have आहे आपल्या बागेमध्ये. खूप औषधी वेल आहे. जेव्हा vasco da gama ने मिरची आणली आपल्या भारतामध्ये, तेव्हा मिरी स्वयंपाकघरातून खूप बाजूला पडली आणि मिरचीने स्वयंपाकघराचा ताबा घेतला सगळा. पण मिरीचा उल्लेख औषधी म्हणून खूप आहे Ayurveda मध्ये. हा वेल माझ्याकडे मिरीचा आहे, त्याला आता 8-9 वर्ष झाली आहेत. तो इथे सावलीत जरा लावलेला आहे. नॉर्थ, ही इथे नॉर्थ आहे आणि ह्या बाजूला ईस्ट आहे, त्यामुळे नॉर्थ ईस्टकडे हा लावलेला आहे, कारण मिरीला जरा सावली लागते. खूप हार्श ऊन असेल तर त्याची पानं जळायची शक्यता असते, त्यामुळे इथे सावली आहे. मी मिरीचा वेल हा इथे लावलेला आहे, त्याच्याबरोबर टिकोमाचा पण झाड लावलेलं आहे. हे टिकोमाचं झाड आहे, छोटंच येतं ते, पण त्याच्यामुळे ह्या वेलाला सावली मिळते जरा. आणि खूप मोठा असा पॉट आपल्याला लागत नाही मिरीसाठी. 1-1.5 फुटामध्येच्या कंटेनर, हा माझा सिमेंटचाच कंटेनर आहे बांधलेला, आणि ह्याच्यामध्ये 2 झाडं आहेत, म्हणजे टिकोमाची पण आहे आणि मिरीचं पण आहे वेल. त्यामुळे दोन्ही आपण लावू शकतो एका पॉटमध्ये. कारण काय आहे की मिरीचं जे मूळ असतं ते फायब्रस असतं, म्हणजे ॲडव्हेंटिशियस रूट असतं, टॅप रूट नसतं, म्हणजे एक खोल जाईल असं मूळ नसतं, फायब्रस असतं. त्यामुळे फार खोल असा पॉट घ्यायची गरज नाही पडत. ड्रेनिंग चांगलं झालं पाहिजे, पॉटमधनं पाणी साठलं नाही पाहिजे. मिरीचा वेल उभा उभा वाढतो, म्हणजे त्याचे 2 प्रकारचे शूट्स असतात. एक रनर शूट्स असतात जे उभे वाढतात उंच, आणि लॅटरल शूट्स असतात म्हणजे आडव्या फांद्या येतात. तर आडव्या ज्या फांद्या असतात, म्हणजे मी दाखवते तुम्हाला, हे सगळे रनर आहेत त्याचे, हे सगळे, आणि ही लॅटरल फांदी आहे. ही ह्या रनरपासून ही लॅटरल अशी फांदी आलेली आहे. ही इथे इथे असा हा वेल गेला, लॅटरल ही फांदी गेली आहे, आणि ह्या लॅटरल फांदीलाच मग मिऱ्या लागतात नेहमी. ही इथे इथे मिरी आहे, ही लॅटरल फांदी आहे, ह्या लॅटरल फांदीला मिरी लागलेली आहे. हे जे रनर्स असतात वर वर जाणारे, ते तुम्ही थोडेसे ट्रिम केले म्हणजे फार ट्रिम करायला लागत नाही किंवा कटिंग मिरीच्या वेलाला लागत नाही. वर्षातनं एकदा पण पुरेशी होते. जे वर जातात रनर ते कट करून टाकते मी. त्यामुळे त्याला बुशी लुक येतो आणि आपल्याला मॅनेजेबल राहतं हे झाड. माझा इथे वेल आहे आणि निम्मा असा मागच्या बाजूला गेलेला आहे पिकेट फेन्सच्या, तिथे पण खूप मिऱ्या लागतात. इथून चढून इझिली काढता येतात मला मिरी. आता हे मिरीची फळं कशी येतात तर मे महिन्यात, मे जूनच्या आसपास फुलं यायला लागतात मिरीला. ती फुलं पण अशी पेंड्युलसच असतात, खाली अशी लोंबकळत असतात, ऑफ व्हाईट कलरची बारीक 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 फुलं असतात आणि मग ती पॉलिनेट झाली की त्याची फळं तयार होतात. आत्ता डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हिरवी मोठी अशी तयार व्हायला लागतात. म्हणजे ही हिरवी झालेले ड्रूप्स आहेत, बेरीज आहेत ह्याच्या, ह्या आपल्याला काढता येतात. आणि मग जानेवारीमध्ये लाल व्हायला लागतात. लाल एक झाली बेरी की मग संपूर्ण काढतात आणि त्याची काळी मिरी करतात. पण आत्ता आपल्याला ही हिरवी मिरी अशीच्या अशी वापरता येते. मी ह्याचं लोणचं बनवते दरवर्षी डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरच्या सुमारास, म्हणजे त्या लाल होण्याच्या आधी, आणि ते लोणचं मग 2 महिने वापरते. खूप फ्रेश असं ते लोणचं तयार होतं आणि खूप औषधी पण असतं, खूप तिखट होत नाही. मी ते तुम्हाला दाखवते नंतर, आपण बघूया लोणचं ह्याचं pickle, green pepper pickle कसं करायचं. काळी मिरी हा जगामध्ये मोस्ट ट्रेडेड स्पाइस आहे, म्हणजे सगळ्यात जास्ती ज्याचा ट्रेड होतो असा मसाल्याचा पदार्थ आहे. काळी मिरीला फारशी कीड अजिबात लागत नाही. म्हणजे माझ्या काळी मिरीला मी गेल्या 8-9 वर्षात कधी कीड लागलेली बघितली नाही. पण त्याच्या मागे, पानाच्या मागे असे काळे दिसतात, तर ह्या पानाच्या मागे ठिपके वगैरे असं दिसतं, पण ही कीड नसते. हे शुगर म्हणजे साखरेचे एक्झ्युट्स असतात जे इथे पान बाहेर टाकतं, त्यामुळे ही कीड नसते. ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार मिळतात. हिरवी मिरी वापरतात, काळी मिरी असते, लाल मिरी असते, पांढरी मिरी असते आणि अजून पिवळी आणि ग्रे कलरची पण मिरी असते. ह्या सर्व ज्या मिरी आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, त्या ह्याच मिरीपासून तयार करता येतात. वेगळे वेगळे प्रोसेस ह्या हिरव्या मिरीवर करतात आणि वेगळ्या वेगळ्या रंगाच्या मिरीज तयार होतात आणि प्रत्येकाच्या प्रॉपर्टीज वेगळ्या असतात. की ही हिरवी मिरी असते ही पण अशीच्या अशी वापरता येते. ही एकदम फ्रेश ताजी मिरी असते, ही फार टिकत नाही अशी बाहेर.
तर आपण ही फ्रीझरमध्ये ठेवू शकतो किंवा ब्राईन सोल्युशन करू शकतो, म्हणजे मिठाचं पाणी करून त्याच्यामध्ये ही घालून मग 2-3 महिने मस्त टिकते किंवा ह्याचं पिकल बनवता येतं. मी ह्याचं लोणचं बनवते दरवर्षी डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या सुमारास, म्हणजे त्या लाल होण्याच्या आधी, आणि ते लोणचं मग 2 महिने वापरते. खूप फ्रेश असं ते लोणचं तयार होतं आणि खूप औषधी पण असतं, खूप तिखट होत नाही. या हिरव्या मिरीपासून काळी मिरी पण करतात. तर जानेवारीमध्ये जेव्हा एक फ्रूट लाल होतं, एक बेरी ही लाल होते, तेव्हा सगळ्या मिऱ्या काढतात, पोत्यामध्ये भरतात किंवा एका बांबूच्या बास्केटमध्ये ठेवतात किंवा एका कापडी पिशवीमध्ये भरतात आणि ती उकळत्या पाण्यामध्ये 2 मिनिटं बुडवतात आणि काढून मग उन्हात वाळवतात. त्यामुळे त्याचा रंग खूप सुंदर येतो, काळी मिरीचा काळा खूप छान रंग येतो. कमर्शियल जेव्हा आपल्याला आपण विकत घेतो तेव्हा ही अशी बनवलेली असते किंवा आपल्याला घरगुती बनवायची तर हीच एक बेरी ह्याची लाल झाली की मग उन्हामध्ये ह्या वाळवता येतात आणि काळी मिरी आपल्याला घरी बनवता येते. आणि हे सगळ्या राईप झाल्या आणि लाल होऊन गेल्या की मग ते एका केमिकलमध्ये बुडवतात आणि मग तो रंग प्रिझर्व करतात. अशी लाल मिरी आपल्याला बाहेर बाहेर मिळते. जेव्हा पांढरी मिरी बनवतात तेव्हा सर्व लाल होऊ देतात आणि मग त्या सगळ्या भरतात पोत्यामध्ये आणि पाण्यामध्ये 15 दिवस साधारण, म्हणजे 2 आठवडे असे ठेवून देतात ते पोतं आणि नंतर ते काढून हाताने सालं काढतात आणि मग वाळवतात. मग तेव्हा आपल्याला पांढरी मिरी मिळते. ही पांढरी मिरी अशा रेसिपीजमध्ये, क्युझिन्समध्ये वापरतात जिथे काळा रंग नको असतो. म्हणजे फ्रेंच क्युझिन्समध्ये वापरतात, जे सॉसेस असतात, व्हाईट सॉस असतो, मॅश्ड पोटॅटोमध्ये वापरतात, की जिथे काळा रंग चांगला दिसत नाही, जिथे पांढरा रंग हवा असतो, तेव्हा ही पांढरी मिरी वापरली जाते. पांढरी मिरी खूप माइल्ड असते आणि त्याच्या प्रॉपर्टीज काही वेगळ्या असतात, कारण काळ्या मिरीच्या वरच्या सालामध्ये, काळ्या सालामध्ये काही वेगळे केमिकल्स असतात, त्यांनी ती चव येत असते. त्यामुळे जेव्हा आपण हिरवी मिरी वापरतो स्वयंपाकात, काळी मिरी वापरतो, पांढरी मिरी वापरतो, प्रत्येकाची चव वेगळी वेगळी असते. तर अशी आपल्याला पांढरी मिरी मिळू शकते. अजून पिवळी मिरी असते, ग्रे मिरी असते, पण मी काही फारशी बघितलेली नाही आहे पिवळी मिरी.
कोणी तुम्ही बघितली असाल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मिरीच्या वेलाला खत महिन्यातनं एकदा कंपोस्ट, आपलं होममेड कंपोस्ट मी देते किंवा आपल्याला शेणखत देता येईल थंडीच्या दिवसात आणि उन्हाळ्याच्या दिवसात मग व्हर्मी कंपोस्ट देता येईल. असं मी ऑर्गॅनिक खत ह्याला देत असते. आणि लिक्विड मॅन्युअर पण दर 15 दिवसांनी असतं. तर अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिऱ्या एकाच या हिरव्या मिरीपासनं तयार करतात. आपण ह्याचं लोणचं बघूया कसं तयार करायचं. हिरव्या मिरीचं लोणचं खूप सोपं आहे. साधारण 100 ग्रॅम हिरवी मिरी धुवून पूर्ण कोरडी करून असे त्याचे अर्धा इंच तुकडे करायचे. स्वच्छ धुवून वाळलेल्या कोरड्या काचेच्या अशा छोट्या बरणीत हे तुकडे घालायचे. वरून 8-10 लिंबांचा रस अंदाजे घालायचा. 2 टेबलस्पून खडे मीठ घालायचे. कोरड्या चमच्याने मीठ विरघळायचं. झाकण लावून बाहेर ठेवता येतं 15 दिवस किंवा मी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे जास्ती टिकते, 2 महिने तरी टिकते. हे ताज्या हिरव्या मिरीचं लोणचं मी मागच्या महिन्यातच केलं होतं. अजूनही त्याचा रंग इतका सुंदर राहिलेला आहे. हे मी खूप वेगळ्या वेगळ्या पदार्थांमध्ये वापरते. सलाड्समध्ये वापरते, ऑमलेट्समध्ये किंवा वेगळ्या वेगळे डिशेस, अजून थाय करी आहे किंवा फ्राईड राईस आहे, ह्याच्यामध्ये पण वापरलं आहे मी. खूप खूप फ्रेश आणि माइल्ड चव आहे ह्याची, म्हणजे खूप तिखट नाही आहे. ज्यांना तिखटाचा त्रास होतो त्यांना हिरवी मिरी खूप छान, आणि ही बाहेर आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपल्या बागेमध्ये पाहिजेच, बागेतली आपल्याला तोडून वापरता येते अशी. काळ्या मिरीलाच जनरली खूप औषधी गुणधर्म आहे. Ayurveda मध्ये ह्याचा उल्लेख आहे. एक ट्रेडिशनल मेडिसिन आहे, कारण ह्याला अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टी आहे काळ्या मिरीला. अँटीऑक्सिडंट्स आहेत. काळ्या मिरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स आहेत, अल्कलॉइड्स आहेत, पायपरीन हे केमिकल आहे, शिवाय व्होलाटाईल ऑइल्स आहेत. त्यामुळे व्होलाटाईल ऑइल्समुळे आणि अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज येतात काळ्या मिरीला. पूर्वीच्या काळी फ्रीज नसायचा, तर मांस वगैरे असं पदार्थ प्रिझर्व करायला काळी मिरीचा वापर करत. अशी ही औषधी गुणधर्माची काळी मिरी आपल्या बागेत नक्कीच हवी.
त्यामुळे काळी मिरी लावा आणि आपलं आरोग्य राखा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Please like, subscribe to my channel and press the bell icon below. See you next week. Thank you.